महाराजांनी हा किल्ला जिंकल्यानंतर हा विजयाचा प्रतीक म्हणून याचं नाव विजयदुर्ग असं ठेवलं आणि ह्याच किल्ल्यापासून जे महाराजांचं नौदल होतं त्याची सुरुवात ह्या किल्ल्यापासून झाली.
Ratnagiri शहरातील साळवी स्टॉप येथील छत्रपती नगर इथं श्री शिवशंभू मित्रमंडळानं यंदाच्या उत्सवानिमित्त मराठा आरमाराचा अजोड आधारस्तंभ असलेल्या श्री विजयदुर्ग या किल्ल्याची हुबेहूब आणि अलौकिक प्रतिकृती साकारून इतिहासाला जिवंत केला आहे. हा भव्य जलदुर्ग आता परिसरातील चर्चेचा केंद्रबिंदू आणि आकर्षणाचा राजा बनला आहे. या प्रतिकृतीत जीवीचा दरवाजा, गोमुखी दरवाजा, हनुमान मंदिर, जखिणीची तोफ, माडी, खलबतखाना आणि 12 तोफांसारखे बारकावे इतके परिपूर्ण साकारले आहेत की ते पाहताना इतिहास डोळ्यासमोरून नाचू लागतो.
की हा जो किल्ला आहे हा 30 फूट लांब, 15 फूट रुंदी आणि 4 फूट उंच असा किल्ला. आणि हा किल्ला बनवायला आम्ही एक 10-15 मुलं होतो. तसंच किल्ला बनवण्याचा कालावधी आहे जो 15-20 दिवस लागले, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेनंतर आपण हा किल्ला बांधायला सुरू केला होता.
800 वर्षांपूर्वी राजा भोजने या किल्ल्याची बांधणी केली होती. मग 1653मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकला आणि मग त्याच्यानंतर हा किल्ला स्वराज्यात राहिला. पण इंग्रज आणि जे पोर्तुगीज होते त्यांनी खूप काळ प्रयत्न केलेला हा किल्ला जिंकण्यासाठी, पण किल्ला एवढा अवाढव्य होता आणि याची तटबंदी इतकी मजबूत होती की त्यांना हा किल्ला काय फार काय जिंकता आला नाही. त्यामुळे त्यांनी त्यांचा पराभव मान्य केला आणि त्यांनी माघार घेतली.
चारी बाजूंनी समुद्राच्या लाटांनी वेढलेला हा देखावा तयार करून मंडळानं मराठा वैभवाला अमर करून सोडलं आहे. त्यांच्या या कलात्मक कृतीचं कौतुक होत आहे आणि Ratnagiri शहराबरोबरच आसपासच्या गावांमधून देखील लोक हा किल्ला पाहण्यासाठी येत आहेत. त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत हा किल्ला इथे पाहता येणार आहे.